हे मला नको घेऊ.
आज आमचा म्हणजे माझा हेअरकट चालू आहे घरच्या घरी. सगळं कामावरून असा आम्ही काय ना काय उद्योग करत असतो. तर आता बघूया कसा मारते कट ही.
ठेव आता. आता ठेव ना, ते करतात येडे.
बाबू झाल्यावर केस गळतातच.
तू बंद करणार आहे, तू बंद कर.
व्यवस्थित कर. ही हेअरकटवाली मान तोडून टाकणार आहे, दुसरं काय नाही. कोणता कट मारणार आहे काय माहिती, तिच्या स्टाईलचा कट आहे तो. बघूया आता कोणता तो. नक्की काय करते ना ही काहीच कळत नाही. आता हे पुढे काय करणार? ए बाबा मला ते न ना आवडत लटबीट काय ते.
लडबीट नाही करत,
तेजू आता डोळ्यात माझी कैची गेली असती ती. हे असे हे कट, खोपा कट आहे.
डोळे बंद करतो. थांब जरा.
हिचं काय चाललंय ना नेमकं तेच नाही कळत आहे. बघूया कुठचा कट. केस फक्त डोक्यावर राहू दे म्हणजे झाली. तू काय कळ्यांची केस बांधतेय की केस कापते? एक साईड कापून झालेली आहे थोडासा. ते काय ते आपण लास्टला बघूया मागून कोणता कट आलाय तो. आता ही ही कापून झालेली आहेत पुढची, आता मागचे बघूया.
सर
मागून बघूया काय करते. पाणी तर ढीगभर लावते, नुसतं जमीन तिने पूर्ण ओली ओली करून टाकली, ओले ओले.
अरे
नुसतं ही डॅडी आले.
मला वाटलं नव्हतं.
फक्त मी मागून बघितल्यावर चांगलं असलं पाहिजे. आता सगळी कट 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 करून झालेले आहेत. आता बघूया.
थांब जरा, पाणी लावू दे.
परत पाणी लावते.
हा थोडी शेक मध्ये काढते.
केस उगाच धुतली मग पाणी लावून लावून मग नंतर धुतली असती ना. भांग घालू का असा पुढचं?
नको नको, राहून देतो. मेन पाहिजे पाणी. बंद कर बेटा. हा. जा हवा मारू दे.
आता कटिंग करून झालेले आहेत केस. आता आम्ही करणार आहे.
इकडे ये चल. पकड.
काय करतेस तेजू? काय पण करू नकोस. काय पण टाकेल मी मोबाईल वरती युट्यूबला.
हेअर कट ते तुला टाकून नाही देणार आहे मी.
पाक यांनी मला माझं वाटोळ केलं डोकं ओढून.
चल काय असं तिथून पण थोडीशी काढ, पण अर्धी घे ना.
क्लिपच नाही लागत आहे तुझी. हो.
लय पातळ झाली केस.
बंद कर जरा. पुढे बघ ना आता.
शॉर्ट व्हिडिओ पण टाकून झाली मोकळी.
फायनली कट कापून झालेला आहे, हेअर कट.
हेअरकट झालेला.
तो कोणता कट आहे, स्टेप कोणता कट आम्हाला पण कळलेला नाहीये, पण कापलाय.
ते आम्हाला अजून माहिती नाही, अजून आम्हाला माहिती आम्ही आलो.
केसाचे ॲक्च्युली खूप फाटे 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 फुटलेले, दोन तोंड झालेले, तर ते कापलेत.
चल, माझं कान दुखायला लागलं आता.